तुमच्या हृदयात जसा भाव आहे तसा सगळ्याच्या हृदयामध्ये नाही. सगळे साधू रत्न नाहीत. साधू रत्न एका मारुतीरायासारख्याला साधू रत्न पदवी शोभते. म्हणून तुम्ही जसं रत्न, तुम्हाला वाटायला बसलेला रत्न आहे, तरी बसलेला रत्न नाही. म्हणून आमची विनंती ऐका. काय विनंती आहे ते पुढच्या श्लोकात ऐका.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उद्युक्त, अति संकटी दूर पंथ क्रमोनी येथ
आलासी. तुम्ही रामाचे निज भक्त आहेत. उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. इकडे नवविधा भक्तीमध्ये नऊ प्रकार पडतात असणार. पण कोणत्या लाईनच्या तुम्ही निज भक्तात, उत्तम भक्तात, उत्तम भक्त कोणाचे? भगवंताचे असणार. उत्तम भक्तात म्हणून कपटाची वार्ता तुम्हाला माहित नाही, तुम्ही कपट जाणत नाही, म्हणून हा साधू कपटी आहे. या साधूला, असल्या कपटी साधूला ठेवणं गरजेचं नाही. असल्या कपटी साधूला जिथं नेऊन कुठेतरी पुरावं लागते, असं सांगण्याचा सरळ अर्थ असणारा बाईचा आहे.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामेंदू, जाण राक्षस दुर्बुद्ध, तुझ छळवाद करू आला.
तुम्ही ज्याला साधू म्हणता तो साधू नाही हो, तो दुर्बुद्धी आहे, दुर्बुद्धी असणार. इकडे तुकोबाराम जे म्हणतात, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. होय, हरिभक्ताला तरी दुर्बुद्धी निर्माण होऊच न असणार. होय, आमच्या नामदेवरायाने विनंती केली भगवंताकडे असणार. होय, विनंती केली, आम्हाला तर नकोच, पण जेवढे वैष्णव आहेत, जेवढे साधू आहेत, त्याला कधीच विकल्पाचा बाधा होऊ नो अशी मागणीच केली पंढरीश परमात्म्याकडे असणार. हो. नको, कधीच नको असणार. मग दुर्बुद्धी, मग हा काय असणारा? अखंड दुर्बुद्धी आहे, छळवादी, हा कपटी असणारा. आणि कशा करता आलाय? पण करून आला. हो, आपल्या कालपर्वाच्या 350 वर्षाखाली असणाऱ्या एका व्यक्तीने विडा उचलला, पण करून आला व सिद्धीला गेला नाही. कोणाचा पण सिद्धीला जाईना, कोणी विडा उचलला तर सिद्धीला जाईना. हो, सिद्धीला जाण्याकरता त्याला तपश्चर्या लागते, हो, भगवंताची भक्ती लागते, नामचिंतन लागते, आई वडिलांची सेवा लागते, साधूची कृपा लागते, त्याची प्रतिज्ञा सिद्धीला जाते. कोणाची सिद्धीला जात नाही. हो, म्हणून.